आज ही अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद बोलावली आली आहे. सर्वप्रथम आज आमचे केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्ताने त्यांना पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राच्या वतीने, तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने, पनवेल नगरीतल्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड निरोगीमय आयुष्य लाभो अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज जो महत्त्वाचा पत्रकार परिषद घेण्याचा विषय आहे त्या विषयाकडे आपण वळत आहोत. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांकडे पाहिलं जातं आणि म्हणून जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा न्याय मिळत नाही त्यावेळी आपण पत्रकारांकडे धावत असतो आणि म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे. दिनांक 23/12/2024 रोजी मी माझ्या नवीन पनवेल येथील कार्यालयामध्ये बसलो असताना अचानक मला एक कॉल आला आणि त्यांनी मला सांगितला की तुमचा जो भीमप्रेरणा सांस्कृतिक केंद्र आहे त्याचा हॉल आम्हाला कार्यक्रमासाठी हवा आहे. तर मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. असं बोलत असताना त्यांनी मला विचारलं का आपण कुठे आहात आता? तर मी त्यांना सांगितलं माझ्या नवीन पनवेलमधल्या कार्यालयामध्ये मी बसलो आहे. आणि मग त्यांनी माझ्या कार्यालयाचा पत्ता घेतला आणि त्या ठिकाणी आले. आता त्यांना हॉल पाहिजे होता म्हणून मी त्यांना तिथं बोलवले असताना ते आतमध्ये आले. माझ्यासोबत दोन लोक चर्चा करत होते ऑफिसमध्ये. तर त्यांनी मला सांगितलं मला तुमच्याशी वैयक्तिक बोलायचं आहे, म्हणून मी त्यांना बाहेर काढले. आणि ते लोक बाहेर बसल्यानंतर ह्यांनी मला पहिला प्रश्न केला की तुम्ही जगदीश गायकवाडच्या विरोधात का बोलता? तुम्ही समाजकार्य करता, जगदीश गायकवाड पण समाजकार्य करतो, तर तुम्हाला जगदीश गायकवाडच्या विरोधात बोलण्याचा अधिकार कोणी दिला? तर मी त्यांना पहिला प्रश्न उलटा विचारला की बाबा रे, तुला हॉल भाड्याने पाहिजे का जगदीश गायकवाड विषय माहिती पाहिजे ते मला सांग. तो मला बोलला जगदीश गायकवाड विषय मला माहिती पाहिजे. तर मी त्याला म्हटलं हे सगळं मला विचारण्यापेक्षा तू जगदीश गायकवाडला विचार. तर त्यांनी मला सुरुवात केली की जगदीश गायकवाडच्या विरोधात जर का तू बोललास तर मी तुला आत्ताच इथे मारेन. तर मी म्हटलं माझी चूक काय आहे, मला का मारणार? तर जगदीश गायकवाडच्या विरोधात बोलायचा नाही. तर ठीक आहे, मी काय जगदीश गायकवाडच्या विरोधात बोललेलो नाही, बोलणार पण नाही, पण तू मात्र जगदीश गायकवाडला सांग की माझ्या विरोधात पण तू बोलायचं नाही. तू मला आहो बोललास तर मी तुम्हाला काहो बोलेल, तू मला अरे बोललास तर मी त्याला कारे बोलणार. असं मी बोलत असताना याची पार्श्वभूमी सांगण्यामागचं कारण असं आहे की 2 वर्षापूर्वी जगदीश गायकवाडने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबावरती अगदी गलिच्छ भाषेमध्ये, म्हणजे आपल्याला सांगायला लाज वाटेल अशा पद्धतीने त्यांनी बाबासाहेबांच्या कुटुंबावरती आरोप केलेले आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि तमाम बौद्ध बांधवांच्या माध्यमातून पनवेलमध्ये निषेध मोर्चा निघालेला होता आणि त्या निषेध मोर्चामध्ये मी जगदीश गायकवाडांचा निषेध केला. हा जगदीश गायकवाडनी मनामध्ये राग ठेवून काल 23/12/2024 रोजी सकाळी 11:30 वाजता मला मारण्यासाठी एक कुत्रा पाठवला होता. जगदीश गायकवाडला किमान एवढं समजायला पाहिजे होतं की प्रभाकर कांबळेची शिकार करायची असेल तर किमान शिकारी कुत्रा तरी पाठवायचा. हा गावठी कुत्रा पाठवला आहे जो दारू पिऊन आलेला. आणि मला हेच जगदीश गायकवाडला सांगायचं आहे का आम्ही तुमच्यासोबत 15 वर्ष काम केलेला होता, तुमची चांगली वाईट सगळी कामं आम्हाला माहीत आहेत, तुम्ही कुठल्या थराला जाऊ शकता हे आम्हाला माहिती आहे. जर आम्ही तुमच्या बाबतीत कुठलाही अपशब्द बोलत नाही. मी पूर्ण ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जगदीश गायकवाड किंवा त्याच्या एखाद्या कार्यकर्त्याबद्दल मी अपशब्द बोललो नाही. तर जगदीश गायकवाडनी मला ठार मारण्यासाठी का माणसं पाठवावीत हा माझा प्रश्न आहे. मी आपल्या पत्रकार बंधूंना दाखवू इच्छितो का मी पनवेल खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये मी तशी तक्रार नोंदवलेली आहे. माझं म्हणणं हेच आहे की जगदीश गायकवाडनी आत्तापर्यंत खुनशी आणि रक्तरंजित राजकारण केलेलं आहे. ह्यांचा जर पार्श्वभूमी तुम्ही पाहिली तर तुम्हाला पत्रकारांना सुद्धा माहिती आहे आणि संपूर्ण रायगड जिल्ह्याला माहिती आहे की जगदीश गायकवाडनी आत्तापर्यंत सचिन कांबळे असेल, एक 12 सदावर्ते होते ते असतील, त्याच्यानंतर वंचितचा जो हा होता परमेश्वर रणचूर, त्याला तर सुपारी देऊन मारलेली. माननीय रामदास आठवले साहेबांना आई बहिणीवरनं शिव्या दिलेल्या आहेत, प्रकाश आंबेडकर साहेबांच्यावरती घाणेरडे शिंतोडे टाकलेले आहेत. त्यामुळं प्रभाकर कांबळेसारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला मारणं जगदीश गायकवाडला काय मोठी गोष्ट नाही आहे. माझी जगदीश गायकवाडला विनंती आहे की त्याला जर मला मारून समाधान होत असेल तर त्यांनी जरूर मला मारावा. ते जिथे सांगतील तिथे मी येईल, ते जो वेळ देतील जो ठिकाण देतील तिथे मी यायला तयार आहे आणि त्यांनी मला खुशाल मारावा, माझं काहीही म्हणणं नाही. परंतु हे सगळं करत असताना मी जगदीश गायकवाडला घाबरलो म्हणून मी पत्रकार परिषद घेतलेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, आणि म्हणून त्या ठिकाणी मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी जगदीश गायकवाडला चिकटवण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली नाही. माझी आणि जगदीश गायकवाडची कॉम्पिटिशन पण नाही. माझं म्हणणं आहे तो ज्या पक्षात आहे त्यांनी त्या पक्षाचं काम करावं, मी ज्या पक्षात आहे मी माझ्या पक्षाचं काम करेन. परंतु एखाद्याच्या जीवावर उठणं, त्याला ठार मारण्यासाठी प्रयत्न करणं हे असले घाणेरडे प्रकार जगदीश गायकवाड अनेक वेळा केलेले. 15 वर्ष प्रभाकर कांबळेंनी त्यांच्यासोबत, दिनेश जाधव असतील, मंगेश दिवार असतील, आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. चांगलं वाईट आम्हाला सगळ्यांना त्यांचं माहिती आहे. तर माझी त्यांना परत परत विनंती आहे की तुम्हाला जर मला मारायचंच आहे ना, तर हे असले गावठी गुंड, दारू पिणारे कुत्रे पाठवण्यापेक्षा तुम्ही स्वतः या आणि तुम्हीच मारा, तुमच्या मनाचं समाधान होऊ द्या. कारण मला एवढं कन्फर्म आहे का आठवले साहेबांना आई बहिणीवरनं शिव्या देऊ शकतो, ज्या तमाम बौद्ध बांधवांचं आणि संपूर्ण ज्यांनी भारताचं संविधान लिहिलं अशा संविधान लिहिणाऱ्यांच्या कुटुंबावरती घाणेरडे आरोप केलेत, तर मग प्रभाकर कांबळे काय आहे? आणि मी जर कधी आयुष्यात त्यांच्यावरती कुठले आरोप केले असतील, त्यांच्याबद्दल मी काय चुकीचा बोललो असेल तर त्यांनी मला मारावा. परंतु बाबासाहेबांच्या कुटुंबाबद्दल जर ते घाणेरडे आरोप करतात आणि म्हणून मी जर निषेध नोंदवला आणि म्हणून ते माझ्या जीवावर उठले असतील, तर माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे की बौद्ध समाजाच्या भल्यासाठी, सामाजिक कार्यासाठी जर जगदीश गायकवाड माझा खून करणार असतील, मला ठार मारणार असतील, तर त्यांनी आनंदाने मारावा. कारण मला एवढा विश्वास आहे त्या पनवेलमधला तमाम बौद्ध बांधव माझ्या मागे आहे. आणि हेच खरं जगदीश गायकवाडचं दुखणं आहे. जगदीश गायकवाडच्या लक्षात आलंय की इथला तमाम बौद्ध बांधव प्रभाकर कांबळेच्या मागे आहे आणि त्याला कुठेतरी त्याच्या पोटामध्ये त्रिशूळ हे उठलेलं आहे आणि म्हणून तो मला दुसऱ्यांकरवी सुपारी देऊन मारण्याचा प्रयत्न करत आहे. भविष्यात जगदीश गायकवाडकडून माझी हत्या झाली, मला तर त्याच्या पलीकडे जाऊन सांगावं असं वाटतं की कदाचित बीडचा संतोष देशमुख जगदीश गायकवाडला त्या रूपाने प्रभाकर कांबळेचं करायचं प्लॅन आहे. ही तर त्यांनी सुरुवात केली माणसं पाठवून मला मारण्याची. तर नक्कीच पत्रकार बंधूंनो, आपल्याला माहीत असावा, भविष्यात माझं काय बरं वाईट झालं तर शंका कुशंका न येताना ती संपूर्ण जबाबदारी जगदीश गायकवाडवर असावी. मी पोलीस प्रशासनाला पण आपल्या माध्यमातून निवेदन करणार आहे. मी तशी कंप्लेंट केलेली आहे की माझ्या जीवाला जगदीश गायकवाडपासून धोका आहे. आता ह्याच्या पुढे जगदीश गायकवाड काय करणार? मनोहर कांबळे नावाच्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला मला मारायला पाठवला, पुढच्या वेळी दुसऱ्याला पाठवणार, तिसऱ्या वेळी कुठल्या तरी एका महिलेला पाठवून मला मारायला लावणार, जेणेकरून माझी राजकीय कारकीर्द खराब करणार किंवा एखाद दोन महिला पुढे पाठवून माझी बदनामी कशी करावी लागेल, असे जगदीश गायकवाड वेगवेगळे डाव खेळणार आणि त्याचे डाव उकळून टाकायचं काम आम्ही तमाम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सन्माननीय आमचे नेते माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या कानावर मी टाकलेला आहे. माननीय रामदासजी आठवले साहेब ACP, CP, DCPC बोलणारच आहेत, परंतु हे जे काय जगदीश गायकवाडने हे असले घाणेरडे प्रकार चालू केले, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे का तुम्हाला जर आम्ही का चुकीचं वाटत असेल तर तुम्ही नक्की बोला, परंतु गुंडांकरवी जसे तुम्ही वंचितच्या परमेश्वर रणशूरला सुपारी देऊन मारण्याचा प्रयत्न केलात तसाच माझंही ते करू शकतात, हे तुम्हाला पत्रकारांना ज्ञात असावा म्हणून ही पत्रकार परिषद या ठिकाणी मी घेतलेली आहे. आणि हा गुन्हेगार पार्श्वभूमीचा जगदीश गायकवाड आहे, याच्यापासून मला आणि माझ्या कुटुंबाला, आमच्या सर्वांच्या जीवाला धोका आहे आणि म्हणून हे आपल्या तुमच्या समोर मी या ठिकाणी मांडलेलं आहे.